आपल्या या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यामधला दुसरा गुरुवार आहे. आता बघा, पहिल्या गुरुवारी ज्यांची सेवा करायची राहिलेली आहे किंवा काही कारणांमुळे समजा पहिल्या गुरुवारी काही महिलांना पूजा मांडणी जमलेली नसेल तर तुम्ही उद्याच्या गुरुवारपासून म्हणजेच मार्गशीर्षमधल्या दुसऱ्या गुरुवारपासून देखील या व्रताला सुरुवात करू शकता. आता मार्गशीर्षमध्ये जो गुरुवार असतो तर या दिवशी अनेक स्त्रिया उपवास करतात. जर तुमच्या शरीराला उपवास झेपत नसेल तर तुम्ही उपवास न करता फक्त पूजा मांडणी केली तरी चालेल. ही पूजा मांडणी तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी देखील करू शकता. याशिवाय बघा, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या उद्या आपल्याला करायच्यात आणि यापुढे जेवढे गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामध्ये येतील तेवढ्या प्रत्येक गुरुवारी या काही गोष्टी अवश्य करा. नक्कीच त्या लक्ष्मीकारक आहेत आणि खूप शुभ मानल्या जातात. तर बघा, आपल्याला उद्या आपलं जे स्वयंपाकघर आहे, गॅस आहे, ओटा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जी आपली पूर्वेकडची भिंत असते त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्व बाजूकडची जी भिंत आहे त्या दिशेला तुम्ही असं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी असं स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. पहिल्या गुरुवारी जरी तुमचं हे करायचं चुकलेलं असेल तरी देखील तुम्ही उद्या या गोष्टी करू शकता. असं स्वस्तिक काढणं म्हणजे आपल्या घरामध्ये यामुळे अन्नपूर्णा मातेचा जो आशीर्वाद आहे तो आपल्यावर सदैव राहतो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जमत नसेल तर संध्याकाळी तरी एक वेळ आपल्याला उद्या असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. गाईच्या तुपाचा दिवा जर आपण तुळशीसमोर लावला तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. तुम्ही फक्त एकदा ही गोष्ट करून बघा. दर गुरुवारी जरी तुम्ही संध्याकाळी फक्त तुपाचा दिवा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जर लावला तर त्याचे खूप चांगले फायदे तुम्हाला तुमच्या घरामध्ये होताना दिसतील. आणि मार्गशीर्ष महिना सुरू आहे, त्यामुळे मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी तरी तुम्ही अवश्य गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशीसमोर लावत चला. बघा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप चांगला फरक जाणवेल आणि खूप साऱ्या क्षेत्रांमध्ये आपली प्रगती होत आहे किंवा एक सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये तयार होत आहे असं तुम्हाला जाणवेल.
पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर अवश्य तुम्ही मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन हे केलं पाहिजे. जर तुमचं पहिल्या गुरुवारी कुंकुमार्चन करायचं राहिलेलं असेल तर तुम्ही उद्याच्या गुरुवारपासून हे सुरू करू शकता. मार्गशीर्षमधल्या एका तरी गुरुवारी तुम्ही अशा प्रकारे श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती केल्याने आपल्याला त्याचे अनेक फायदे होतात. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि अखंड लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. कारण श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी, भगवान विष्णूजींचं ते आसन आहे आणि हे आसन ज्या घरामध्ये असतं, ज्या घरामध्ये कुंकुमार्चन श्रीयंत्रावरती केलं जातं त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी, भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा राहतोच. आता समजा तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती घेऊन त्यावरती कुंकुमार्चन 5 बोटांनी करायचं आहे आणि नवारणव मंत्राचा जप हे कुंकुमार्चन करत असताना करायचं आहे. म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा तुम्हाला जप करायचा आहे हे कुंकुमार्चन करताना. श्रीयंत्र नसेल तर तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तरी अवश्य असं कुंकुमार्चन करा किंवा तुमच्या जो कुलदेवीचा टाक असतो त्या टाकावरती तुम्ही असं कुंकुमार्चन करू शकता. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामधल्या प्रत्येक गुरुवारी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला करायची आहे. तुमच्याकडे गाई वासराची जर मूर्ती असेल, मग ती छोटी असू द्यात मोठी असू द्यात, उद्याच्या दिवशी स्वच्छ पाण्याने ती आपल्याला मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि तिचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर फुलं व्हायची आहेत. मूर्तीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला उद्या मार्गशीर्ष गुरुवारी गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर बघा, आपल्याला उद्या गाईला चपाती, त्याचबरोबर गूळ आणि भिजवलेली चना डाळ हे खाऊ घालायचं आहे. जर तुम्हाला मोठ्या प्रमाणात आर्थिक प्रॉब्लेम असतील, व्यवसाय तुमचा चालत नसेल, एखादी तुमची मनातली इच्छा आहे आणि ती पूर्ण होत नाही आहे किंवा मग तुम्हाला नोकरी लागत नाही आहे, असे जर तुमचे काही अडचणी असतील तर तुम्ही अवश्य प्रत्येक गुरुवारी गाईला चपाती, गूळ आणि भिजवलेली चण्याची डाळ ही खाऊ घालायची आहे. तसं तुम्ही रोज देखील खाऊ घालू शकता. रोज जर शक्य असेल तर अवश्य तुम्ही या पद्धतीने गाईला हे सर्व खाऊ घालायचं आहे. रोज शक्य नसेल तर गुरुवारी तरी तुम्हाला ही खाऊ घालायची आहे अशा पद्धतीने. आणि आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे, त्यामुळे अवश्य तुम्ही मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी तुम्ही अशा पद्धतीने गूळ, चपाती आणि भिजवलेली चण्याची डाळ गाईला न विसरता खाऊ घाला. बघा तुमच्या आयुष्यातले अनेक प्रॉब्लेम, अडचणी, संकटे हे दूर जातात आणि नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामामध्ये हे यश मिळतं. आता बघा अजून एक सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काम करायचं आहे. मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी तुम्हाला जमत असेल तर प्रत्येक गुरुवारी किंवा मग शुक्रवारी तुम्ही अवश्य या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे काम करा किंवा मग तुम्ही एखाद्या तरी मार्गशीर्षमधल्या गुरुवारी किंवा शुक्रवारी हे एक काम अवश्य करायचं आहे. महिलांनी हे जर केलं तर खूप त्याचा चांगला फायदा तुम्हाला मिळेल. तर काय करायचं आहे आपल्याला, दर गुरुवारी मार्गशीर्षमधल्या किंवा मग दर शुक्रवारी तुम्हाला एक गजरा घ्यायचा आहे फुलांचा, किंवा तुम्ही वेणी घेऊ शकता, जसं तुम्हाला परवडेल त्याप्रमाणे तुम्ही गजरा किंवा वेणी घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडेसे फुटाणे घ्यायचे आहेत आणि खडीसाखर घेऊन तुम्हाला जवळच्या एखाद्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा जी कोणती देवीचं मंदिर तुमच्या गावामध्ये असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि मार्गशीर्षमधल्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारी किंवा जमेल त्या गुरुवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला अशा पद्धतीने गजरा, फुटाणे आणि खडीसाखर देवीला अर्पण करायचे आहे. तुम्ही जमेल त्या गुरुवारी किंवा शुक्रवारी तरी अवश्य हे अर्पण करा. जमत असेल तर दर मार्गशीर्षमधल्या प्रत्येक गुरुवारी शुक्रवारी अर्पण करा. बघा तुमचे कुठलेच प्रॉब्लेम किंवा अडचणी राहणार नाहीत किंवा तुमची एखादी इच्छा आहे ती तुमची अपूर्ण आहे तर ती देखील तुम्हाला पूर्ण होताना दिसेल किंवा काहीतरी तुम्हाला नवीन मार्ग त्यातून सापडतील. त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी किंवा शुक्रवारी करा. जमेल तेवढे गुरुवार किंवा शुक्रवार करा किंवा एखाद्या तरी गुरुवारी नाही तर शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर याच्यातील जमतील तेवढे उपाय अवश्य तुम्ही उद्याच्या गुरुवारी करा आणि इथून पुढे येणारे जे गुरुवार आहेत मार्गशीर्ष महिन्यातले त्या दिवशी करा. बघा नक्कीच खूप चांगला फरक तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाणवेल आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये या छोट्या छोट्या उपायांमुळे राहतो. माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि नक्कीच आपल्या अडचणींमधून आपल्याला मुक्ती मिळते आणि खूप चांगला अनुभव आपल्याला या उपायातून मिळतो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हे उपाय उद्या करू शकतील.